चला नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. मी आज पुन्हा खरेदी केली. काही वेळेला ना असं मूड येतो, असं वाटतं की काय झालं. तुम्हाला खरं सांगते बरं का, म्हणजे आज shopping करण्याचं कारणसुद्धा मी तुम्हाला सांगते. माझे आधीचे असं बरेच सारे ड्रेसेस मी साधारणतः दर महिन्याला एकदा सगळे ड्रेसेस इस्त्रीला टाकते आणि माझे जे काही टॉप्स होते खूप सारे, ते टॉप्स मी जेव्हा आज इस्त्री करून आल्यानंतर बघितलं तेव्हा माझ्या लक्षात आलं की मला असा हात वर करून फारसे काही टॉप्स घालता येत नाही आहेत. आणि हळूहळू हळूहळू आता माझा हा हात बरा व्हायला लागलेला आहे, कळ कमी यायला लागलेली आहे. याच्यासाठी मी काय केलं तर विश्रांती दिली आणि गेले आठ नऊ महिने सहन केलेला आहे. एकदा एक पाच दिवसाचा शेक घेऊन आले, एकदा पाच दिवसाचं पेनकिलर खाल्लं आणि त्यानंतर कधी तेलं लावली, कधी गरम पाण्याने शेकलं, कधी दुर्लक्ष केलं, पण कधीही ह्या हातावरती मी जबर जबरदस्ती केली नाही. मागच कर, हेच कर, अजिबात नाही. जे होत नाही, या हाताने शक्य नाही, ते मी करायला गेले नाही. मला कोणीतरी सांगितलं होतं की असा व्यायाम करा, तसा करा, मी ऐकलं नाही. मी विश्रांती दिली, विश्रांती देतीये आणि माझं बरंचसं दुखणं कमी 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 होत चाललेलं आहे. सो सांगायचं आहे मला की जेव्हा एखादं सांध्याचं आणि हा सांधे सांधे म्हणजे जॉईंट्स, जॉईंट पेन होतं, हाडाचं दुखणं असतं, की फ्रॅक्चर असेल तर ठीक आहे, तुम्हाला त्याच्यासाठी डॉक्टरांच्याकडे जायला पाहिजे, प्लास्टर घातलं पाहिजे, सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत. परंतु हा हे ड्रेस पण दाखवून घेते हो तुम्हाला मी. हा हे बघा, छान आहे ड्रेस, छान आहे की नाही? हे बघा, मला हे आजकाल असे ड्रेस फार आवडतात, घळघळीत असतात, वयोमानानुसार घालायला सोपे. हल्ली ना असे टाईट ड्रेससुद्धा घालायला नको वाटतात, टाईट टॉप्स घालायला नको वाटतात आणि जे अगदी फिटिंगचे असतात ते तर अजिबात नको वाटतात. कारण की आता माझा एक हा हाताचा प्रश्न आहे, परंतु हे कॉटन असतात ना, हे चार पाच वेळा धुतले की असे आकसतात आणि मग त्यामुळे घालायला काढायला भयंकर त्रास होतो.
वयोमानानुसार तशी इलॅस्टिसिटी म्हणजे आपल्या हातांच्या पायाच्या हालचाली, सांध्याच्या हालचाली कमी होतात. इलॅस्टिसिटी कमी झाल्यामुळे कसं होतं, हालचाल कमी होते, त्याची रेंज कमी होते. माझ्या मैत्रिणी खूप साऱ्या आहेत की खूप पंच्याहत्तर पंच्याहत्तर वयाला सुद्धा त्या इतक्या योगा मस्त करतात, सगळं छान करत असतात. पण मला ते झेपत नाही, मला ते जमत नाही आणि मी ते ॲक्सेप्ट केलेलं आहे की मला जे झेपतं तेवढंच मी करते. कारण मला माहिती आहे की मला जास्त आजारी पडण्याचं आवड नाही आहे. कारण काही ना ना अशी आवड असते आजारी पडायचं आणि आजाराच्याच बद्दल बोलायचं. माझ्या खूप साऱ्या मैत्रिणी बघितलेल्या आहेत मी, खूप साऱ्या माहीत नसलेल्या बायका बघितलेल्या आहेत. कधीतरी मला भेटतात, कुठेतरी भेटतात, त्यांच्याबद्दल मी सांगते. भेटल्या की पहिलं आम्हाला हे दुखतंय, आम्हाला ते दुखतंय, हेच गेले तीस पस्तीस चाळीस वर्ष हेच दवा. आम्ही डॉक्टर, त्यामुळे कुठेही भेटू दे, आम्ही कार्यक्रमांमध्ये भेटू दे, अगदी कुठे एखाद्या वेळेला. मी तर एकदा गोव्याला गेले होते, त्या ठिकाणी सुद्धा माझ्या एक पेशंट मला भेटली. मला ती पेशंट भेटल्यावर मला म्हणली, मॅडम ते कालपासून माझं डोकं दुखायला लागलं. आता म्हटलं घ्या, आता तुम्हाला दुकानात जावा आणि गोळ्या घ्या. नाही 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 मला घरगुती उपाय सांगा. अगं मी हिंडायला आले, तू हिंडायला आले, आता तुला काय घरगुती उपाय सांगू? म्हणजे असं असतं की कुठेही आम्ही जाऊ दे, डॉक्टर समोर दिसला की असं वाटतं की नाही, बाकीचं त्या व्यक्तीशी काही आपण बोलायचंच नाही. डॉक्टरांशी कुठल्या विषयावर बोलायचं? आजार, पण दुसरं काहीही बोलायचं नाही. की कधी आलात, कुठे आलात, काय काय बघितलं, हे काही काही बोलायचं नाही. अक्षरशः मला इतकं काही काही वेळेला ना असा राग येतो पेशंटचा. कुठेही भेटू देत, काहीही भेटू देत, थांबा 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 थांबा, तुम्हाला एक विचारायचंय, तुम्हाला एक विचारायचंय, सल्ला घ्यायचा आहे, सल्ला घ्यायचा आहे. अहो कधीतरी आपण भेटलोय, काहीतरी भेटलोय, पहिल्यांदा भेटलोय, काही नाही. डॉक्टर भेटले म्हणजे त्यांना आजारपणाविषयीच विचारायचं. हे एक लोकांची खूप म्हणजे अशी काय म्हणायचं वृत्ती असते. फुकट सल्ला पाहिजे असतो असं नाही आहे, पण सल्ला पाहिजे असतो आणि तो आरोग्याविषयी सल्ला पाहिजे असतो. म्हणजे त्यांना इतकं रडायची सवय असते लोकांना, आणि मला त्याचा फार राग येतो. म्हणजे मी दवाखान्यात सुद्धा मला असं वाटायचं की मी तुम्हाला आता आठ दिवसाचं औषध दिलेलं आहे, पंधरा दिवसाचं औषध दिलेलं आहे ना, मग पंधरा दिवसांनी बघू ना. तसं नाही, दर दोन दिवसांनी फोन करायचा, असं झालंय, तसं झालंय, हे व्हायला लागलंय, ते व्हायला लागलंय, पो असं आता बाकीचं कमी झालंय पण आता दुसरंच काहीतरी सुरू झालंय, मग हा ह्याचा साईड इफेक्ट नसेल ना. बापरे, इतक्या तक्रारीखोर माणसं आहेत ना. इतकं तक्रारीखोर जर का तुम्ही असाल तर मग तुम्हाला समाधान मिळू शकत नाही. तुमची बॉडी हील होण्यासाठी तुमच्या मेंदूमधनं हॅपी हार्मोन्स सिक्रेट व्हायला लागतात आणि तुम्ही सारख्या तक्रारी करत राहिलात किंवा त्या तक्रारींना तक आवडीनं त्या तक्रारींना जवळ करायला लागला.
म्हणजे तुम्हाला आवडच, आजारी पडण्याची आवड, आजाराचं गुणगान करायची आवड. म्हणतात ना ते हाड हाड रागा न्याळला न्याळला रोगा. कानडीमध्ये ही एक अशी म्हण आहे, हाड हाड म्हणजे आ असे प्रॅक्टिस करून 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 तुमचा तुम्ही याला गाणं शिक येतं किंवा गाण्याचा तुम्ही रियाज करून करून सुंदर गाणं म्हणायला लागता. तसंच न्याळला न्याळला रोगा, अय्यो मला हे दुखायले, अय्यो मला हे दुखायले, मला हेच व्हायला लागले, मला तेच व्हायला लागले. काय बाई त्या तक्रारी करून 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 रोगाला निमंत्रण करायची आवड असते लोकांना, अक्षरशः आवड असते. तर म्हणून मी तुम्हाला सारखं सारखं सांगत असते की ही सांध्याची दुखणी लागली की आपली लाईफस्टाईल बदलायची. एकतर पहिलं वॉकिंग करायचं, हे असू आजूबाजूला काहीतरी असतात ना, देवळं असतात, गार्डन्स असतात, तिथे रोज एकदा तरी जायला लागायचं. ज ती पॉझिटिव्हिटी मिळते. तुम्हीच कुठल्याही देवळामध्ये जा आणि असं देवासमोर उभं राहा, तुमच्यामध्ये काय तुम्हाला असं मागायची सुद्धा इच्छा होत नाही. फक्त तुम्ही जाता, छान नमस्कार करता, म्हणजे ते एक मेडिटेशन आहे, पॉझिटिव्हिटी तुम्हाला मिळते. तुम्ही गार्डनमध्ये गेलात, किती छान वातावरण असतं चारी बाजूनी, मस्त असतं की नाही, चैतन्यदायी, ते तुम्हाला खूप छान असतं. तर त्यामुळे मी तुम्हाला नेहमी म्हणत असते, गप्पा मारायला जा, भ-, तुमचा भजन ग्रुप करा. भजन म्हणजे काय? भजन म्हणजे ॲक्च्युली तुम्ही समजा एखाद्या देवाचं भजन केलं, प्रेयर केली किंवा निरनिराळ्या प्रकारचे डिवोशनल सॉंग्ज म्हटलेत की काय आहे, देवाचं करताय म्हणजे काय, देव धावून येतो नाही, तुमची ती भक्तीकडे असले भक्ती तुम्ही करताय. आणि भक्ती म्हणजे काय, की भजन म्हणताय म्हणजे काय, का तुमची भक्तीकडे वाटचाल चालू झाली. आणि भक्ती म्हणजे समाधान, भक्ती म्हणजे आनंद, भक्ती म्हणजे सुख. तर मला असं म्हणायचं होतं की आपण जेव्हा ह्या सगळ्या आजाराला तुम्ही जेव्हा धरून ठेवता तेव्हा तो आजार तुमच्यापासून दूर होत नाही. आता तुम्ही बघताय माझा हात किती दिवस झाले दुखतोय, तरी माझं रेग्युलर सगळं चालू आहे. अगदी आजाराबद्दल मी बोलतीये का, तर मी तुम्हाला सांगतेय की नाही, आजाराचं कौतुक करू नका. तुम्ही मला म्हणलात मॅडम हे करा, ते करा, ते करा, हो म्हटलं, मी सोडून दिलं, काही केलं नाही. कारण त्या आजाराला जर का आपण कुरवाळत बसलो तर मग तो आजार आपल्यापासून लांब जाणारच नाही. त्याला दुर्लक्ष करायला पाहिजे, त्याच्या सहज जगायला शिकलं पाहिजे. तर आपला विषय कुठे आला, तर मग त्यामुळे मी काय केलं की माझे जे जे कपडे आज इस्त्री करून ढीगभर आला होता तेव्हा मी बघितले आणि माझ्या लक्षात आलं की हे जर का मी असे वरनं हे कपडे घातले, असा हा हात माझा जसा सरळ होतोय तसा हा हात एवढाच सरळ होतोय. आणि जेव्हा आपण कपडे घालतो तेव्हा असं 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 करावं लागणार आहे. आणि मला माहिती आहे मग हा हात माझा पुन्हा दुखवणार आहे.
तर मी म्हटलं की ठीक आहे, आपले कपडे वापरून झालेले आहेत आणि माझ्याकडे कपडे म्हणजे मी इस्त्री केलेले हे कपडे मी माझ्या मावशीच्या मुलींना देऊन शकते, काहीच प्रॉब्लेम नाही. किंवा माझ्या आसपासही काही गरजू स्त्रिया आहेत की ज्यांना मी हे देऊ शकते, अगदी हौशीने वापरणाऱ्या स्त्रिया आहेत. तर त्यामुळे मग मी म्हटलं की चला आता ह्यातला गठ्ठा बाजूला काढावा, ड्रेसेस वगैरे बाजूला काढावे, आणि मी ते काढले, त्याच्यात जीव ठेवला नाही. तुम्हाला सांगते, अगदी मी पण काय अशी पहिल्यापासून नव्हते. सुरुवाती सुरुवातीला तर आम नवीन नवीन आमचं लग्न झालं होतं, त्या काळात तो काळ कसा होता माहिती का, की आपण नेसलेल्या साड्या समजा आपण आपल्या मावशींना देणार आहे, कामवाल्या मावशींना, तर ते फॉल काढून द्यायची पद्धत होती. त्यांना कशाला पाहिजे फॉल लावलेले, त्या कामवाल्या मावशी आहेत, असं ते त्या काळात होतं. आम्ही सुद्धा हे उद्योग केलेले आहेत. <laughs> जुन्या साड्यांचे, म्हणजे माझ्या काही साड्या जास्त वापरलेल्या नसायच्या, पण त्या साड्यांचे फॉल काढून, फॉलची किंमत होती लावण्यासकट दहा रुपये, पण ते काढायचे बसून आणि ते दुसऱ्या फॉल पिको करायला दुसऱ्या साडीला द्यायचे. हे उद्योगसुद्धा आम्ही केलेले आहेत, कारण की ते तेव्हाचे हेच तसं होतं, वागणूकच सगळ्यांची तशी होती, लाईफस्टाईलच तशी होती, जीवनशैलीच तशी होती. तसंच आम्ही सुद्धा वागलेलो आहोत, आम्ही काही वागलेलो नाही असं नाही. पण आता कपड्यांची लयलूट आहे सगळीकडे, सुबत्ता आहे, प्रचंड आहे सगळीकडे कपडा. आणि त्यामुळे मग मी सुद्धा अलीकडे हे माझे हे जे कपडे आहेत ते माझ्या लक्षात आलं की मला थोडेसे माझे घालून झालेले आहेत, तर मी दुसऱ्यांनाही खूप छान पद्धतीने वापरता येतील असे लगेचच देऊन टाकते. तर आता मी खूप सारे कपडे देऊन टाकलेले आहेत. आज पुन्हा गठ्ठा आहे, त्यातलेही कपडे बाजूला काढलेले आहेत. जे टॉप्स आहेत मला असं करून घालता येणार नाही आहे, ते एकेकाळी घालता येत होते, आता येत नाहीत. आणि त्रास करून असं घालायचं आणि सगळ्यात घालता येतं पण काढता येत नाहीत कपडे. असे कपडे घालता येतात, कारण की आपण घालताना काय करतो, हा हात आधी घालतो आणि मग हा हात घालतो, मग त्यामुळे घालता येतात पण काढता येत नाही. कारण हे असे जेव्हा काढतो ना तेव्हा हे असं करून असं करताना ते कपडे एकतर इथं फाटतात साईडला, नाही तर काढता येत नाहीत. अक्षरशः कापून काढू का काय असं वाटतं, म्हणजे ते कपडे कापून काढू का असं वाटतं, इतका त्रास होतो. आणि मग म्हटलं की एवढी काही गरज नाही आहे. तर आमच्या मावशीच ड्रेसेस वगैरे सुद्धा विकतात. तर मी त्यांना म्हटलं की या कोण आहे, तर मी म्हटलं हां काहीतरी पडलं यातलं जो कापड. तर मी म्हटलं तुम्ही मला हा ड्रे हा मला मला छान कम्फर्टेबल वाटतोय, एक पाच सहा वेळा मी घालू शकेन, त्यानंतर तो आटला की मग ठीक आहे म्हटलं, मग तुलाच देऊन टाकेन. मावशीनं म्हटलं तुलाच देऊन टाकेन. तर मग आता तो हा एक आहे, सेम टू सेमच आहे, पण हा कलर आहे. ह्याच्याखाली माझ्या मते लाल पांढरी दोन्ही पण लेगिन खूप छान दिसेल. लेगिन म्हणा सिगारा पॅन्ट म्हणा खूप छान दिसेल याच्यावरती. तर हा एक घेतलेला आहे.
फ्रॉक टाईप आहे आणि मुख्य म्हणजे पातळ, एकदम पातळ आहे, कॉटन एकदम पातळ आहे, त्यामुळे उन्हाळ्यात एकदम बेस्ट. एक दोन महिने वापरून देऊन टाकायचे, राहू दे. हा एक मला हाही कलर मला आवडला, तर म्हटलं हाही देऊन टाक, काय थोडे दिवस वापरायचं गाऊनसारखं आणि देऊन टाकायचे, होय की नाही. तर हाही मला आवडलेला आहे. ह्याच्या खाली मरून कलरची पॅन्ट खूप छान दिसणार आहे, मरून कलर मस्त वाटेल. आणि आता उन्हाळा आहे तर ते मला असं काय म्हणतात ना, अक्षरशः काही खाली घालावंसं सुद्धा वाटत नाही घरामध्ये. हे नुसते असे फ्रॉक घालून हिंडायला इतकं छान वाटतं ना घरामध्ये, फारच मस्त वाटतं. तर त्या दृष्टीने सुद्धा मी आता हे एक, हे एक आणि आता घातलेला हा, असे हे मी तीन घेतलेले आहेत. तुम्हालाही आवडले असतीलच हे. साधारणतः तेवढे त्याच्यावरती किंमत आहे पाचशे पाचशे, पण मी चारशेपर्यंत करून घेईन त्यांच्याकडनं. आणि कुठे आम्हाला दुसऱ्या कोणाला पैसे द्यायचे आहेत, माझ्या मावशींना तर द्यायचे आहेत, ग्या जे गेले चोवीस पंचवीस वर्ष माझ्यासोबत आहेत. भलेही त्या माझ्याकडे काम करतायत, पण आमचं एक बॉन्डिंग आहे, छान बॉन्डिंग आहे. तर चला मग तुमच्याशी मला ह्या गप्पा मारायच्या होत्या, त्याही गप्पा आपल्या मारून झालेल्या आहेत. तुम्ही म्हणता ही खरेदी, आता मध्ये मी तुम्हाला सांगते की मी ते ब्लाऊज घेतले होते वर हाताचे, एकही ब्लाऊज घालता येत नाही आहे, वीस ब्लाऊज घडी करून वर ठेवून दिले. जेव्हा आता साधारणतः आणि एक सहा महिन्यांनी पुन्हा माझा हात वर खाली होईल व्यवस्थित, हा हात वर अगदी मागं जायला लागेल, त्यावेळेला मी ते घालू शकेन. तोपर्यंत सगळे ब्लाऊज जे वरनं घालायचे घालता येतात पण काढायला त्रास होतो, ते सर्व आतमध्ये ठेवून दिलेले आहेत. तर असे हे प्रकार आपल्या बाबतीत होत असतात. काही त्रास करून घ्यायचा नाही, वाईट वाटून घ्यायचं नाही, कारण आता हे बघा शेवटी आपलं एज झालेलं आहे, त्यामुळे जरासं सुखाने राहूया, आनंदाने राहूया, रिलॅक्स राहूया. आयुष्य गेलं की पुढच्या पिढीसाठी सगळं राहू दे, पुढच्या पिढीसाठी सगळं राहू दे म्हणून ठेवण्यामध्ये आयुष्य गेलं. पुढची पिढी आता मोठी झाली, त्यांची त्यांची जबाबदाऱ्या, कर्तव्य त्यांना त्यांना कळायला लागलेले आहेत. तर त्यामुळे थोडंसं आपण आता लहान मुलांसारखं रिलॅक्स राहावं असं मला वाटायला लागलेलं आहे. खाणं पिणं, कपडे लत्ते ह्याची जराशी चैन करूया आपण, जी शक्य आहे ती. काहींना फिरण्याची चैन करावीशी वाटते, करू शकता तुम्ही, तुम्हाला जर का ते शक्य असेल तर. तर थोडंसं रिलॅक्स राहूया, आनंदी राहूया, जबाबदाऱ्या झटकून टाकूया आणि थोडंसं मुक्त जगायला शिकूया असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतं?